अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी Uddhav Thackeray जाणार नाहीयेत, तर Uddhav Thackeray बावीस जानेवारीला Nashik च्या दौऱ्यासाठी निघतील. अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी Uddhav Thackeray Nashik च्या काळाराम मंदिरात आरती करणार आहेत, तर त्यानंतर ते गोदा घाटावर महाआरती करतील.
बरेच जण सांगतात की वकिलांनी कोर्टात बोलावं,
तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरेंच्या जयंती दिवशी उद्धव ठाकरेंची जाहीर सभाही होणार आहे.
पण माझं असं स्पष्ट मत आहे की कायदा जर लोकांमध्ये सुद्धा बोलले
उद्धव ठाकरेंचा Nashik दौरा कसा असेल त्यावरती एक नजर टाकूयात. दुपारी एक वाजता बावीस तारखेला ते भगूरला सावरकर स्मारकात सावरकरांना अभिवादन करतील. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता काळाराम मंदिरात दर्शन घेऊन ते पूजा करतील. साडेसहा वाजता गोदा घाटावरती गोदावरीची महाआरती देखील उद्धव ठाकरेंच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर तेवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावरती त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे.